बातमी आहे मनसे संदर्भात. अमोल मिटकरी यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यावर केलेल्या टीकेनंतर मनसैनिकांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. दरम्यान टीकेचं उत्तर तोडफोडीने देतात का असा सवाल या निमित्ताने उपस्थित झालेला आहे. मनसैनिकांनी मिटकरींची गाडी फोडली आहे. राज ठाकरे यांच्यावर मिटकरींनी टीका केली होती आणि त्याचं उत्तर मनसैनिकांनी आक्रमक होत दिलंय.
नाही, काही ठरलं काहीच नाही. आता त्यांनी राजसाहेबांवरती टीका केलेली आहे. राजसाहेब आणि अजितदादा हे मोठे नेते, ते त्यांच्या लेवलला त्यांनी पाहिलं असतं, पण अमोल मिटकरींचं आत्तापर्यंत चौथी वेळ ही त्यांची टीका करायची. तर आता त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्रत्येक महाराष्ट्र सैनिकांच्या रागाला सामोरं जावं लागेल. आणि आम्ही आता वाट बघतो, आज जे काय अकोल्यात घडलं, आज आजही त्यांचा सत्कार करायलाच गेले होते आमचे महाराष्ट्र सैनिक, पण ते सापडले नाही, त्यामुळे ती गाडी बिचारी फुटली त्यांची. पण पुण्यात ज्या दिवशी येतील अमोल मिटकरींनी एकटा आता जाहीर माफी मागावी, नाहीतर आमच्या रोषाला सामोरं जावं.
त्यांनी माझा जीव घेण्याचा प्रयत्न केला. मी गाडीत आहो असं समजून त्यांनी गाडीवर कुंड्या मारल्या आणि एका महिलेला पुढे करून त्यांनी असा भ्याड हल्ला करण्याचा प्रयत्न केला. या माध्यमातून मनसेच्या राज ठाकरेंना माझं सांगणं आहे की महाराष्ट्रामध्ये लोकशाही आहे, इथे मोगलाई नाही. तुमचे कार्यकर्ते ज्या पद्धतीने इथे आले त्यांचे हातपाय जमा करून आम्हाला पाठवता आलं असतं, पण आमचा पक्ष तशी आम्हाला ऑथॉरिटी देत नाही. मी एकटा असल्याचे पाहून ज्या पद्धतीनं गुंडशाही या लोकांनी केली त्यावर रीतसर कारवाई मी एस पींना सांगितलं. तात्काळ त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांच्यावर कायदेशीर अटकची प्रक्रिया मी सुरू केलेली आहे.